हाय, हॅलो, नमस्कार. मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि हा म्हणजे आजचा अचानक ठरलेला प्लॅन. काहीही नियोजन नसताना अचानक गेलो नारायणपूरला. आता जे आमच्या इकडचे आहेत त्यांना नारायणपूर तर माहीतच असेल. अचानक दादा वगैरे आला, त्यानंतर मग जायचं ठरलं. दाजीही आले होते आणि मग ते खूप दिवसानंतर आले, ते बँगलोरला असतात, खूप दिवसानंतर आले. आणि त्यानंतर म्हटलं कुठेतरी फॅमिली टाईम स्पेंड करूयात आणि कुठेतरी करण्यापेक्षा मग छान असं नारायणपूरला आणि बालाजीला जाऊयात. बालाजी म्हणजे मिनी बालाजी, तर तिथे जाऊयात. सगळ्यांनी पटकन आवरलं, अगदी 10 मिनिटातच रेडी झालं असेल. त्यानंतर मग आमची छोटीशी फॅमिली ट्रिप निघाली नारायणपूरला, म्हणजेच एकमुखी दत्तांकडे किंवा स्वामींच्या भेटीला असंही म्हणूयात. तर बघता बघता छान असा प्लॅन झाला आणि कुठेही बाहेर जायचं म्हटलं तर पहिलीही भूक लागणारच. आता त्यातलाच हा प्रकार झाला. एक घर सोडून एक अर्धा तास झाला आणि भूक लागली, कारण 5-5:30 वाजले असतील. इकडं माहिती आहे 7 वाजता अंधार पडतो, बंगालला 5 वाजताच अंधार पडतो. त्यामुळे वाटत पण नाही आहे की इथं 5 वाजलेत, एवढं तर ऊन येत होतं. 5 वाजले आणि कुठेतरी थोडासा नाश्त्याचा ब्रेक झाला. मग काय, गाडी आमची हॉटेलकडे वळाली. तर ते तर पुढं तुम्हाला दिसेलच. तर जसे जसे पुढं जाईल तसे तसे प्रत्येकाचे इंट्रोडक्शन देईनच मी. तर ही आमची छोटीशी 5 ते 6 जणांची फॅमिली ट्रिप आहे. तर चला आधी नाश्ता करून घेऊयात.
दाजी, तुमचा व्लॉग मध्ये टकलो राहिलेलं दाखवायचं. व्लॉग मध्ये तुमचा टकलो राहिलेला दाखवायचं. दाखवतात खरोखर. सर हाय कर.
दाजी ना बालाजीला जाऊन आलते, त्यामुळे त्यांनी ना केस म्हणजे तिथे करतातच, जे बालाजीला जातात त्यांना माहीत असेल. तर सगळे दाजींची मजा घेत होते आणि मस्तपैकी छान अशी वडापावची ऑर्डर दिली. आणि इथला वडापाव खरडा वडापाव आणि टेस्ट पण खरंच खूप भारी होती. म्हणजे नंतर कळलं की वडापाव त्याला नाव का दिलं आहे खरडा, कारण त्यामध्ये मिरचीचा खरडा आलेला होता. सहज गाडीत बसून बसून हे क्लिक केलेले काही फोटोज. त्यानंतर पोहोचलो नारायणपूरमध्ये. आता आतमधला तर तिथं व्लॉग घ्यायला जमणार नाही, मी याच्या आधीचा व्लॉग घेतला होता, तेव्हा खूप गर्दी होती, दत्त जयंती होती, त्यामुळं कोणी एवढं पाहायला नव्हतं. पण आज एवढी काही गर्दी नव्हती आणि त्यामुळे मग नाही ब्लॉग घेतला. त्याच्या अलीकडेच हे छान असं शंकराचं मंदिर आहे, तर चला दर्शन करूयात आणि त्यानंतर मग पुढचा ब्लॉग कंटिन्यू करूयात.
ती कोण बसलेलं ग दीदी? आपण ह्याला गेलतो कवा ग, कशाला तरी कोण?
चला
हे मंदिर ना खूप जुनं आहे आणि या मंदिराची रचना आहे ना खरंच खूप भारी आहे. आता जेव्हा जेव्हा मी अशा ठिकाणी जाते तेव्हा तेव्हा मी माझ्या भावाला ह्या गोष्टी सांगते. म्हणजे तो पण आर्किटेक्ट करतो, म्हणजे एक प्रकारे हीच लाईन कन्स्ट्रक्शनची. पण तेव्हा ना कुठले आर्किटेक्ट होते ना कुठलं काय होतं, तरीही कन्स्ट्रक्शन किती भारी होतं आणि अगदी भक्कम होतं. म्हणजे हे केव्हा बांधलेलं मंदिर आहे, आजही पाहिलं तरी म्हणजे इतकं स्ट्रॉंग आहे की बासच. त्यानंतर म्हणजे आमचा प्रसाद घेतला वाटप, तिथे छान असा प्रसाद होता तोही घेतला आणि मंदिर खरंच खूप छान होतं. आणि म्हणजे कुठल्याही मंदिरात जाऊ दे मन प्रसन्न होतंच. अशा ठिकाणी कधीतरी फॅमिली ट्रिप गेली ना भारी वाटतं. संध्याकाळचं वातावरण, त्यानंतर छान असं सुटलेला गारवा म्हणजे गार वारं आणि उन्हाळ्यातून थोडंसं कुठंतरी रिलॅक्स झाल्यासारखं वाटलं. नाही म्हटलं तरी गावाला भरपूर गर्दी आहे. तर त्या मंदिराच्या बाहेरच म्हणजे थोडेसे फोटोज क्लिक केले, फॅमिली फोटोज, कपल फोटोज जसे जसे होते तसे तसे. त्यानंतर पुढचं म्हणजे तिथं शेजारीच दत्त मंदिर आहे, ते तर तुम्हाला पुढं दिसेलच. आणि मी आधीही सांगितलं तिथं काही ब्लॉग घ्यायला जमला नाही कारण तिथं गर्दी नव्हती. आणि मग गर्दी नसले की ह्या गोष्टी नाही पॉसिबल होत. म्हणजे जिथं मोबाईल अलाउड नाही तिथं तर नाहीच होत. गर्दी असले की त्यामध्ये तिथल्या तिथं थोडंसं कुठं होऊन जातं. तर ही स्वरा, त्यानंतर तिचे पप्पा, त्यानंतर आम्ही दोघी बहिणी, म्हणजे आम्ही दोघी मावस बहिणी आहे. हा मावस भाऊ श्रेयांसचा मामा.
इकडं बघ, कुणी दिलं?
हा, ठेवा.
अयो.
आजीला thank you म्हण. Thank you म्हणला का?
तर हे नारायणपूरचे प्रसिद्ध असलेलं एकमुखी दत्त मंदिर. तर जेव्हा जेव्हा मी कधी सुट्टीला येते तेव्हा मी येतेच. आणि जेव्हा श्रेयांश 1.25 महिन्याचा झाला होता तेव्हासुद्धा मी इथे त्याला दर्शनाला घेऊन आलते. बंगालला जायच्या आधी आम्ही इथेच आलो होतो, इथे प्रार्थना केली आणि आम्हाला ती प्रार्थना म्हणजे काय म्हणतो ती आमच्यापर्यंत किंवा ती आमची प्रार्थना देवापर्यंत पोहोचली पण. त्यानंतर तिथेच पुढे मिनी बालाजी म्हणून आहे. अगदी संध्याकाळची वेळ झालती आणि इथलं वातावरण बघू शकता. वातावरणापेक्षा इथला जो व्ह्यू आहे ना तो इतका सुंदर वाटत होता. म्हणजे मावळता सूर्य, त्यानंतर नारळाची झाडं, हे सगळं मनाला कुठेतरी मोहक वाटत होतं. त्यानंतर निघालो मंदिराकडे. दादाने कृष्णाला घेतलं होतं, वहिनींनी श्रेयांशला घेतलं होतं, कारण एकटं बाळाला घेऊन कुठेही जाणं अवघडच काम आहे. त्यानंतर म्हणजे सेम जी बालाजी मंदिर आहे त्याची ही रचना आहे, म्हणून तर याला मिनी बालाजी असंही म्हटलं जातं. इथेही मोबाईल अलाउड नव्हता आणि इथे तर मोबाईल बाहेरच जमा करायला लागतो. त्यानंतर दर्शन वगैरे करून आल्यानंतर बाहेर पण थोडेसे फोटोज क्लिक झाले. तर आतमधून नाही दाखवायला जमलं, पण बाहेरून तर नक्कीच दाखवू शकते. हा म्हणजे मी व्ह्यूचा केलेला एक छोटासा क्लिक काढलेला. त्यानंतर हे मंदिर खूप मोठं आहे, खूप म्हणजे खूप मोठं आहे. आम्हाला माहीत नव्हतं. आम्ही पूर्ण जे दर्शनाची रांग असते तिथून एवढ्या लांबून चालत लाईनीला गेलो, म्हणजे मंदिरात गेलो. दुसरीकडून पण होतं, गर्दी असेल तर तिकडून सोडतात, नसेल तर मग इकडून सोडतात. असं तेवढंच त्यानिमित्ताने चालणंही झालं. त्यानंतर ही आमची सगळी गँग म्हणजेच माझा भाचा, त्यानंतर स्वरा, ही या छोटीशी आमची लेडीजची गँग जे आम्ही फिरायला गेलतो. त्यानंतर हे त्यांचे कपल फोटोज, म्हणजे म्हटलं ना काही फॅमिली फोटोज झाले, काही कपल फोटोज झाले. त्यानंतर सगळ्यात लहान तर स्वराच झालती आणि आमच्या स्वराने व्लॉग कसा घेतला आहे ना पुढं तो तर तुम्हाला दिसेलच, बघा आता.
डायरेक्ट हा.
हाय फ्रेंड्स, तर आम्ही आलेलो आहे हॉटेलला,
हॉटेल राजवाडा.
हॉटेल राजवाडा.
दाखव.
बघू शकता तुम्ही.
ही आहे माझी मावशी मागं.
ही आहे माझी मावशी, ही आहे माझे मम्मी पप्पा.
चला. झोपलंय.
<laughs> आमचे पिल्लू झोपलंय. तर आम्ही जात आहोत आता. चला जाऊयात मग. हे आमचे मामा मामी, तो कृष्णा.
खाली बघा जायला यातनं पाय घालून पडशील.
<laughs> चला मग जाऊयात.
पुढचा कॅमेरा करा.
बघा. बघू शकता.
पोरसला ही येत आपले कशाला टीव्ही.
काय रे बाळा? आणि धुवायचं का? मिशन आहे.
तर असा जवळजवळ 2 मिनिटाचा स्वराने ब्लॉग बनवला, छान बनवला, म्हणजे तिच्या वयाच्या मानाने ठीक आहे. म्हणजे ह्या गोष्टीसुद्धा जमायला हव्यात. त्यानंतर म्हणजे आमचा कुठं मेन्यू डिसाईड व्हायचा चाललेला, इकडं वेगळा चाललेला, त्यानंतर आमचा वेगळा चाललेला. म्हणजे ज्याला जो हवा होता तो तो म्हणजे बघत होतं. शेवटी जो येणार होता तो पुढचा प्रश्न होता. त्यानंतर फायनली मेन्यू डिसाईड झाला. 10, 15, 20 मिनिटानंतर मग आमचा मेन्यू आला, पनीर आणि तंदूर रोटी. दाजींना जायचं होतं, त्यामुळे सगळी गडबड गडबड चालू होती.
दाजी, दाजीला बाय बाय. तो का बाय बाय करते या?
दाजींना निरोप देऊन आम्हाला यायला रात्रीचे 10:30 वाजले. आल्यानंतर काय मग जेवण तर करूनच आलो होतो. मस्तपैकी आराम केला आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे हे राहिलेलं पेंडिंग वर्क चालू करायला सुरुवात केली. तर साडी कशी आहे हे सांगा.
साडी इंस्टाग्राम पेजकडून रिसीव्ह झालेली आहे. छान आहे. मनीषा नरसाळे म्हणून इंस्टाग्राम पेज आहे, त्यांच्याकडून तुम्हाला हवी असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता. मी कोलॅबरेशन दिलेलं आहे, म्हणजे मेन्शन वगैरे केलेली आहे ID. तर असा काहीसा छोटासा मिनी ब्लॉग, लॉंग ब्लॉग काहीही म्हणून झाला आणि कुठेतरी फॅमिलीसोबत टाईम स्पेंड केला ना भारी वाटतं. गरमीमुळे थोडंसं कन्फ्यूज होते, गावाला येऊन ठीक केलं का नाही केलं, पण असे फॅमिलीसोबत थोडा टाईम घालवला की भारी वाटतं. तर भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.